श्री साईबाबांचा सा, एकशे सातवा पुण्यतिथी एक उत्सव जो आहे तो दिनांक एक ऑक्टोबर ते चार ऑक्टोबर या कालावधीमध्ये साजरा करण्यात येणार आहे या उत्सवासाठी जवळपास पाच लाख पंधरा हजार निमंत निमंत्रण पत्रिका जी आहेत त्या भक्तांना पाठवण्यात आलेल्या आहेत चार दिवसाच्या या उत्सवामध्ये जवळपास तीन लाखाच्या दरम्यान भाविक जे आहेत ते दर्शनासाठी येण्याची व्यवस्था आहे आ, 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 ही सर्व भाविक या ठिकाणी आल्यानंतर त्यांचं दर्शन त्यांची राहण्याची अतिरिक्त व्यवस्था जी मंडप व्यवस्था जी आहे ती संस्थांच्या वतीने करण्यात येणार आहे भक्तांना वाटप करण्यासाठी जवळपास एकशे तीस क्विंटलचा प्रसाद जो आहे तो करण्याचं नियोजन आहे आणि जवळपास दोन लाख भाविक जे आहेत दीड ते दोन लाख भाविक जे आहेत या दरम्यान जे आहे ते प्रसादालयामध्ये भोजन घेतील त्या दृष्टीने सुद्धा नियोजन जे करण्यात आलेले आहे सुरक्षित या दृष्टीने जे आहे तो अतिरिक्त पोलीस बंदोबस्त जो आहे तो सुद्धा मागवण्यात आलेला आहे या तीन दिवसीय कार्यक्रमामध्ये उत्सवाचा मुख्य दिवस जो आहे तो दोन ऑक्टोबर म्हणजे दस दसऱ्याच्या दिवशी राहणार आहे या दिवशी जे आहे तो भिक्षा जोडीचा कार्यक्रम असेल अराना आराधना विधी हा कार्यक्रम आहे आणि संध्याकाळी जे आहे ते ज्येष्ठ गायक जे आहेत शैलेंद्र भारती यांचा साई भजन संधीचा कार्यक्रम आहे तीन दिवसीय उत्सवामध्ये दिवसभर जे आहेत ते बापांच्या जीवनावर आधारित वेगवेगळे भजन संधी आहेत त्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे द्वारकामाई मंडळ जे आहे ते दरवर्षी जे आहे या ठिकाणी वेगवेगळे देखावे सादर करत असतात यावर्षी जे आहे मंडळाच्या वतीने समुद्र मंथन चा देखावा जो आहे तो सादर करण्यात येणार आहे आणि त्याची तयारी ते सुद्धा जी आहे ती त्यांची जोरात चालू आहे मुख्य दिवशी जे आहे मोठ्या प्रमाणावर भक्तांची गर्दी असते दिवसभरामध्ये वेगवेगळे वे कार्यक्रम जे आहेत ते आयोजित केलेले आहेत आणि भक्तांचं दर्शन सुलभ रीतीने व्हावं म्हणून मंदिर जे आहे ते चोवीस तास भक्तांसाठी जे आहे ते खुले राहणार आहे